अ, नमस्कार मित्रांनो आज आपण या या ठिकाणी पाडोळी तांडा तालुका घनसावंगी जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी एक अ, जे काही आपलं गव्हाचं क्षेत्र आहे गव्हासाठी आपले अ, जे काही अ, राठोड सर आहे तर राठोड सरांनी त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये हे प्रोडक्ट वापरलं होतं. त्यांचे वडील आज आपल्या या ठिकाणी अ, उपलब्ध आहे. तर अ, त्यांना कसं आपल्या Sunedge कंपनीच्या ॲग्री जे प्रोडक्ट त्यांनी यूज केलेलं आहे त्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला प्रत्यक्ष आपण सरांनाच विचारू. येस सर.
तरी अं, वीस एक दिवसापूर्वी आम्ही हे Sunedge कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते. हे तीन प्रोडक्ट आहेत ते सन महाराजा सन गार्ड आणि सॉईल केअर. त्यानंतर हे रिझल्ट बघा एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. हे
आता कसं वाटतंय सर तुम्हाला? तुम्ही हे जे प्रोडक्ट दिले त्याच्यामध्ये कसा रिझल्ट वाटतोय?
रिझल्ट जबरदस्त वाटतं सर. हा पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा जसे
पहिले जी फुटव्याची संख्या होती ना त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. तेव्हा फुटव्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
दाखव
अगोदर अं, म्हणजे कमी कमी होते आणि गहू सुद्धा आता पातळ झाला असं वाटत होतं आम्हाला पण आता ओके वाटत आहे सण्याचे प्रोडक्ट वापरल्यापासून.
म्हणजे फुटव्याची संख्या वाढली आहे परत
आणि गव्हाची हाईट सुद्धा आणि हाईट सुद्धा वाढलेली आहे.
ॲव्हरेजली जी हाईट पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त हाईट तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटतंय सर Sunedge कंपनीचे जे काही प्रोडक्ट वापरले ते ना तुमचं प्रोडक्शन वाढणार आहे उत- उत्पादन?
Average हा जास्त वाढलेली आहे. हो. हो वाढणार नक्कीच वाढणार आहे.
सर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत सर?
हो समाधानी आहे.
बरं इतर लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता की Sunedge कंपनीच्या प्रोडक्टबद्दल?
अ, Sunedge कंपनीचे प्रोडक्ट छान आहेत आणि यांचा रिझल्ट तर आपण बघतच आहे जबरदस्त रिझल्ट आहे. सगळ्यांनी वापरायला पाहिजे असं मला तर वाटतं.
येस सर आणि बॉम्बेची साईजमध्ये पण तुम्हाला फरक वाटतोय?
हा साईजमध्ये वन बेस साईज किंवा फ्लावर अवस्थामध्ये म्हणजे कमी दिवसामध्ये चांगला रिझल्ट आलेला आहे.
येस.
ह्याच्यामध्ये सगळं जसं फ्लावरिंगमध्ये चांगलं आहे उम्या बी सगळं आहे. रिझल्ट जबरदस्त आहे Sunedge कंपनीचे.
येस सर तर तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
हो समाधानी आहे.
येस सरांना जबरदस्त रिझल्ट आला आहे सर समाधानी आहे आपण पण Sunedge कंपनीचे ॲग्रीचे प्रोडक्ट एकदा तरी वापरून पाहायला पाहिजे येस thank you.